आणि आता वाजाईल टाळ्या होऊन जाऊ द्या रसिकांना, कारण सामना होईल चुरशीचा नाद कबड्डीचा. काय म्हणावं या खेळीला, दर्जेदार खेळी आपणास पाहायला. संघ ही झुंज कडवी झुंज आहे तुमच्यासाठी. एक पात्री अभिनय करणार, आक्रमकता सिद्ध करावी लागेल. हो हो, विराज राणेला टिपलाय. पॉवरफुल, सक्सेसफुल, वंडरफुल, जबरदस्त पॉइंट मिळवतोय. पाच नंबर, नाव समजेल का हो? परेश म्हात्रे. कमालीचा संघर्ष आहे. मला वाटते कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलंय का? बरोबर बरोबर. आम्हाला नाव आणि कन्फर्म खेळाडू माहित नव्हतं, पण चला झालेलं आहे. धन्यवाद. चढाईसाठी पुन्हा एकदा मैदानात तीन नंबर. ही तुमच्या अस्तित्वाची लढाई आहे. परिस्थिती कशी आहे असो, मैदानात सेट होणं गरजेचं आहे मित्रांनो. धुवाधार खेळी नवेगाव संघाची आम्ही पाहिलेली आहे. हो हो हो, घाई घाई, अति घाई संकटात नाही. चला, आज सातची ट्रेन सुद्धा नाही हो, शनिवार आहे. नवेगाव संघाचा सितारा चढाई करतोय. उभा ठाकला आणि मात्र आता रोखला गेलाय. वार मैदानावर खेळाडूच्या जरा मार लागलेला आहे. मध्ये नाही मित्रांनो, चालतच आपल्या गावी सायकल घेऊन जायची आहे, कारण सकाळ तर होणार आहे घरी पोहोचेपर्यंत. कोणत्याच प्रकारच्या गाडीचा वापर केला जाणार नाही. आपल्याला मनुष्य बलावर चालणारी गाडी अर्थात सायकल दिली जाणार आहे. नवेगाव संघाला मिळाली तर नवे कारावी संघ पण इथेच आहे, पाटणेश्वर पण इथे. फक्त फरक पडणार आहे पांडबादेवी रायवाडी जाईपर्यंत. विराज राणेच्या आम्हाला क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल का? चढाईसाठी समाधान मोरे.
पुन्हा एकदा चढाईची धुरा ज्याच्या खांद्यावर पाहायला मिळते. हो हो, काय क्लास पॉइंट हो, सुंदर सुंदर दर्जेदार खेळी. चढाई करत असताना अहोरात्र आज मेहनत केली सर्व खेळाडूंनी. चारास एक नवेगाव संघाचा धुमाकूल पाहायला मिळतोय. लाईनमॅन आहे, नवीन नवीन लाईनमॅन राहू नका, ज्याला अनुभव आहे त्यांनीच थांबा. कारावी तीन, शिवशंभो पाटणेश्वर सुद्धा तीन. Do or die situation मध्ये याच साठी केला होता अट्टहास. हो हो, आता मात्र समाधान मोरेला सापळा रचला, थांबवला गेलाय. पाटणेश्वर चढाईची धुरा, थर्ड रेड do or डायचा बादशाह कोण होईल? स्वतःवर ठेवा विश्वास आणि विश्वास आणि मेहनतीची धराकास. आज नव तरुण कारावी विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर अंतिम सामना कोण खेळणार? नवेगाव विरुद्ध पांडबादेवी रायवाडी. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, तुटीत कालाचा अवलंब केला. चांगली टीम आपण शोधून काढलेली आहे. दहा नंबर रायवाडी संघाकडून एक नवीन मोहरा वापर केला जातोय. हो हो हो, जबरदस्त अँकल होल्ड, टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. सुपर पॉवरफुल सक्सेसफुल क्षेत्ररक्षण नवेगाव संघ. थर्ड रेड, गुणांचा पाऊस. सुपर रेड ग्राउंड नंबर दोन वर. जिंकू किंवा मरू, अरे जिंकायचंच आहे, मरून कुठे जायचं?
संकेत आहे, उभा टाकला आणि चकवा देतो यश. कमाल कमाल झाली मैदानात, टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. आता मात्र सर्वांची झोप उठली आणि संकेत बनकरला सुद्धा थांबवलं गेलं आणि लोण्याचा बोजा पडेल. तीन गुण मात्र इकडे बोनस आहे. अतिशय लाजवाब असे चषक आहे तो, मन वेधून घेतायत आणि मात्र एक गुण. शेवटची चार मिनिटं बाकी, पंचांचा इशारा येतो. तिकडे पाच बारा, इकडे अकरा सहा असा गुणफल आहे. अंतिम सामना कोण खेळणार? हलकीशी स्माईल आता मात्र रेडरच्या चेहऱ्यावर, मात्र वापर केला जाणार समाधान मोरे या खेळाडूचा. ओ हो हो, एक गुण. स्ट्रॅटेजी काय लावणार आर्यन, नावातच इतिहास आहे. ओ हो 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 हो, प्रयत्न छान होता, मात्र बोनस आहे. समाधान मोरे यशस्वी झाला, दोन गुण. हो हो हो, पुन्हा एकदा चढाई, पूर्ण आघाडी मोडून काढली आणि लोण्याचा बोजा पडेल का? आता मात्र गरज आहे या खेळाडूला आपल्या संघाला संजीवनी देण्याची. नवेगाव संघ पुन्हा एकदा सज्ज झालाय, काहीतरी डावपेच नक्कीच असतील प्रशिक्षकाचे.
हिमांशू म्हात्रे हाच खेळाडू इतिहास घडवू शकेल. आणि उभा टाकला विराज राणे. ग्राउंड नंबर दोन वर हा खेळाडू निसटला तर मजा येईल. आणि बोनस पॉइंट थर्ड रेड. आता मजा येईल, टाळ्या होऊन जाऊ द्या रसिकांना, कारण सामना होईल चुरशीचा नाद कबड्डीचा. काय म्हणावं या खेळीला, दर्जेदार खेळी आपणास पाहायला.